M H G K मराठीच्या आमच्या सर्व आदरणीय बंधूंना सादर नमन. जय श्री कृष्ण. आज आम्ही त्या दरबाराची कथा सांगणार आहोत जिथे पोचल्यावर नशिबाच्या रेषाही बदलून जातात. ही त्या सिंहासनाची गाथा आहे जिथे कलियुगाचा सर्वात मोठा न्यायाधीश विराजमान आहे. एक असा दरबार जिथे विनवणी करण्याआधीच भक्ताची पीडा समजून घेतली जाते. एक असे नाव जे कोट्यवधी हृदयांच्या श्रद्धेचे केंद्र आहे. तुम्ही कधी आयुष्याच्या अशा वळणावर उभे राहिला आहात का, जिथे सर्व काही संपत आल्यासारखं दिसतं, जिथे परिश्रम व्यर्थ जातात, जिथे आपलेच परके होतात आणि जिथे भविष्य अंधकारमय वाटतं? जेव्हा मनुष्य संसाराच्या या महायुद्धात स्वतःला चारही बाजूंनी हरलेला पाहतो, तेव्हा त्याचा आत्मा एकाच आधाराला शोधतो. आजची ही कथा त्याच हारलेल्यांच्या आधाराची, हारे के सहारे आहे. ही कथा आहे राजस्थानच्या त्या तप्त वाळवंटाची, जिथे भक्तीचा एक असा महासागर वाहतो ज्याची खोली आजपर्यंत कुणीही मोजू शकलेले नाही. आम्ही बोलत आहोत तीन बाणधारी शीश केदानी, लखदातार, खाटू नरेश, बाबा श्याम यांच्याबद्दल. ही कथा केवळ एक पौराणिक आख्यान नाही, तर कलियुगातील सर्वात मोठ्या चमत्काराचा जिवंत पुरावा आहे. ही कथा आपल्याला सांगते की कसे द्वापर युगातील सर्वात मोठे बलिदान कलियुगाचा सर्वात मोठा वरदान ठरले. आज आपण जाणणार आहोत की कसा महाबली भीमाचा नातू वीर बर्बरीक भगवान श्रीकृष्णाचा प्रिय श्याम बनला. चला तर मग आपले चित्त संसाराच्या या गजबजाटातून काढून श्रद्धा आणि विश्वासाने त्या युगाच्या प्रवासाला जाऊया जिथे या महागाथेचा आरंभ झाला होता. द्वापर युगाचा तो काळ जेव्हा धर्म आणि अधर्म त्यांच्या शिखरावर होते. पंचपांडवांमधील सर्वश्रेष्ठ महाबली भीमसेन यांचे नाव कोण बरे जाणत नाही. आपल्या वनवासाच्या काळात भीमाचा विवाह हिडिंबा नावाच्या राक्षसीशी झाला, जिच्यापासून त्यांना घटोत्कच नावाचा एक परमवीर, मायावी आणि धर्मपरायण पुत्र प्राप्त झाला. घटोत्कचाने महाभारताच्या युद्धात पांडवांसाठी अद्भुत पराक्रम गाजवला होता. याच वीर घटोत्कचाचा विवाह दैत्यराज मूर याची कन्या राजकुमारी मौरवी हिच्याशी झाला. मौरवी केवळ सौंदर्याची प्रतिमूर्तीच नव्हती, तर ती शस्त्र आणि शास्त्र या दोन्हींमध्ये पारंगत होती. ती एक विदुषी आणि दृढनिश्चयी स्त्री होती. याच घटोत्कच आणि मौरवी यांच्या पोटी एका अशा दिव्य बालकाने जन्म घेतला ज्याच्या तेजाने संपूर्ण वनप्रदेश उजळून निघाला. बालकाचे केस सिंहाच्या आयाळीप्रमाणे दाट आणि कुरळे होते, जणू काही त्यात सिंहाचा पराक्रम सामावला होता. याच कारणामुळे त्या बालकाचे नाव बर्बरीक ठेवण्यात आले. बर्बरीककडे आजोबा भीमसेन यांचे असीम शारीरिक बळ आणि वडील घटोत्कच यांच्या संपूर्ण मायावी शक्ती होत्या, परंतु त्याहूनही अधिक त्याच्यावर आई मौरवीच्या शिकवणुकीचा खोल प्रभाव होता. माता मौरवीने बालपणापासूनच बर्बरिकाच्या हृदयात एकच बीज पेरले होते. त्या रोज आपल्या पुत्राला शिकवत, पुत्रा, शक्ती मिळवणे हे स्वतःसाठी किंवा आपल्या पक्षासाठी नसते. शक्तीचा खरा अर्थ आहे दुर्बळांचे रक्षण करणे. तू तुझ्या आयुष्यात नेहमी हे लक्षात ठेव की जेव्हा कधी दोन पक्षांमध्ये युद्ध होईल आणि तुला निवडायचे असेल, तेव्हा तू नेहमी त्या पक्षाची साथ दे जो हरत आहे, जो दुर्बळ आहे. हाच क्षत्रियाचा परमधर्म आहे. ही शिकवण, हे वचन वीर बर्बरिकाच्या जीवनाचा आधार बनले. त्याने आपल्या आईलाच आपला गुरु मानले आणि तिचे हे वचन पूर्ण करण्यासाठी स्वतःला सिद्ध करण्याचा निश्चय केला.
वीर बर्बरिकने बालपणीच शस्त्रविद्येत अशी निपुणता प्राप्त केली की मोठे मोठे योद्धेही त्याच्यासमोर निस्तेज वाटत. परंतु त्याला माहीत होते की येणारा काळ अतिभयंकर आहे. जग एका महाविनाशाकडे वाटचाल करत आहे. आपल्या आईचे वचन पूर्ण करण्यासाठी त्याला साधारण शक्तीची नव्हे तर अमोघ शक्तीची आवश्यकता होती. हाच उद्देश पूर्ण करण्यासाठी बर्बरिकने एकांत वनात जाऊन घोर तपस्या सुरू केली. त्याने वर्षानुवर्षे अन्न पाण्याचा त्याग केला. तो उन्हाळ्याच्या रखरखत्या उन्हात, पावसाच्या माऱ्यात आणि थंडीच्या कडाक्यातही आपल्या जागेवरून हलला नाही. त्याचे तप इतके कठोर होते की देवलोकही त्यामुळे प्रभावित झाले. त्याची ही अदम्य साधना आणि दृढ संकल्प पाहून प्रथम भगवान शिव महादेव त्याच्यासमोर प्रकट झाले. महादेवांनी बर्बरिकला अजेय होण्याचा वरदान दिले. त्यानंतर मा भगवती नवदुर्गा त्याच्यासमोर प्रकट झाली. आईने बर्बरिकाच्या भक्तीवर प्रसन्न होऊन त्याला ते प्रदान केले जे इतर कोणत्याही योद्ध्याकडे नव्हते. मा भगवतीने त्याला असे तीन बाण प्रदान केले जे अमोघ होते, अर्थात ते कधीही आपल्या लक्ष्यापासून चुकू शकत नव्हते. हे तीन बाण संपूर्ण सृष्टीचे भाग्य बदलण्याची क्षमता ठेवत होते. पहिल्या बाणाची शक्ती होती की तो त्या सर्व लक्ष्यांना एकाच क्षणात चिन्हांकित करू शकत होता ज्यांचा विनाश करायचा आहे. दुसऱ्या बाणाची शक्ती होती की तो त्या सर्वांना चिन्हांकित करू शकत होता ज्यांची रक्षा करायची आहे. आणि तिसरा बाण ते महाअस्त्र होते जे सोडल्यावर त्या सर्व लक्ष्यांचा तात्काळ संहार करत असे ज्यांना पहिल्या बाणाने चिन्हांकित केले होते, आणि त्या सर्वांचे रक्षण करत असे ज्यांना दुसऱ्या बाणाने सुरक्षित केले होते. हे बाण आपले कार्य पूर्ण करूनच परत येत असत. या तीन बाणांच्या जोरावर वीर बर्बरिक संपूर्ण ब्रह्मांडाचा अजेय झाला. तो तीन बाणधारी या नावाने विख्यात झाला. काळाचे चक्र आपल्या गतीने फिरत राहिले. कौरव आणि पांडवांमधील वैर आता एका निर्णायक वळणावर येऊन पोहोचले होते. हस्तिनापूरच्या सिंहासनासाठी धर्म आणि अधर्म यांच्यात कुरुक्षेत्राच्या मैदानावर महाभारताच्या महासंग्रामाचा शंखनाद झाला. जेव्हा ही बातमी वीर बर्बरिकला मिळाली तेव्हा तो समजला की हीच ती वेळ आहे ज्यासाठी त्याने स्वतःला तयार केले होते. ही वेळ होती आपल्या आईला दिलेले वचन पूर्ण करण्याची. धर्माच्या रक्षणासाठी तो सुद्धा या युद्धात भाग घेण्यासाठी सज्ज झाला. त्याने आपला दिव्य निळा अश्व, ज्याला निळा घोडा असेही म्हणतात, त्याला सजवले. आपल्या भात्यात ते तीन अमोघ बाण धारण केले आणि आई मौरवीचा अंतिम आशीर्वाद घेण्यासाठी पोचला. माता मौरवीने आपल्या पुत्राच्या कपाळावर विजय टिळा लावला. तिला माहीत होते की तिचा पुत्र अजेय आहे, परंतु निरोप देण्यापूर्वी तिने एकदा पुन्हा बर्बरिकला त्याच्या जीवनातील मूळ मंत्राची आठवण करून दिली. पुत्रा, तू युद्धात नक्कीच जात आहेस. माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे, परंतु माझे ते वचन लक्षात ठेव. तू युद्धभूमीवर पोहोचल्यावर हे पहा की कोणता पक्ष हरत आहे, कोणता पक्ष दुर्बळ आहे. तू त्याच पक्षाकडून लढ आणि त्याला विजय मिळवून दे. वीर बर्बरिकने आपल्या आईच्या चरणांना स्पर्श केला आणि दृढतेने म्हणाला, आई, मी तुझ्या वचनाने बांधला गेलो आहे. मी कुरुक्षेत्रात जाऊन फक्त हरलेल्या पक्षाचाच आधार बनेन. हे वचन देऊन वीर बर्बरिक आपल्या निळ्या घोड्यावर स्वार होऊन कुरुक्षेत्राच्या त्या महाविनाशलीलेकडे निघाला. त्याला माहीत नव्हते की त्याचे हे वचन, जे त्याच्या दृष्टीने धर्म होते, तेच धर्माच्या स्थापनेतील सर्वात मोठा अडथळा ठरणार होते.
भगवान श्रीकृष्ण, जे या संपूर्ण महाभारताचे सूत्रधार होते, ते सर्वज्ञ होते. त्यांना बर्बरिकाच्या आगमनाची बातमी आणि त्याने आईला दिलेल्या वचनाचे रहस्य सर्व काही माहीत होते. त्यांना हे चांगलेच माहीत होते की बर्बरिकाची शक्ती काय आहे. कृष्णाने मनातल्या मनात गणना केली. पांडवांची सेना कौरवांपेक्षा लहान होती, त्यामुळे ते दुर्बळ होते. बर्बरिक नक्कीच आधी पांडवांची साथ देईल, परंतु जसेही बर्बरिक पांडवांच्या बाजूने लढेल, त्याच्या अमोघ बाणांपुढे कौरव सेना एक क्षणही टिकू शकणार नाही. कौरव सेना हरू लागेल, ते दुर्बळ होतील आणि जसेही कौरव हरू लागतील, बर्बरिकला आपल्या वचनानुसार पांडवांचा पक्ष सोडून कौरवांची साथ द्यावी लागेल. मग तो आपल्या बाणांनी पांडव सेनेचा विनाश करेल. तेव्हा पांडव हरू लागतील आणि बर्बरिकला पुन्हा त्यांची साथ द्यावी लागेल. कृष्ण समजले की बर्बरिकाचे हे वचन या युद्धाला एका कधीही न संपणाऱ्या विनाशाच्या चक्रात अडकवेल. या युद्धात ना धर्माचा विजय होईल ना अधर्माचा नाश. शेवटी फक्त बर्बरिकच जिवंत राहील आणि दोन्ही सेनांचा सर्वनाश होईल. धर्माच्या स्थापनेसाठी या महायोद्ध्याला रोखणे अनिवार्य होते. तेव्हा लीलाधराने एक लीला रचली. जेव्हा बर्बरिक कुरुक्षेत्राच्या मार्गावर होता, तेव्हा श्रीकृष्ण एका गरीब वृद्ध ब्राह्मणाचा वेश धारण करून त्याच्या मार्गात उभे राहिले. ब्राह्मणरूपी कृष्णाने बर्बरिकला थांबवून त्याच्या भव्य रूपाचा उपहास करत म्हटले, हे वीरा, तू कोण आहेस? असे वाटते की तू महाभारताच्या महायुद्धात जात आहेस, पण हा काय विनोद आहे? एवढ्या मोठ्या युद्धात तू तुझ्या भात्यात फक्त हे तीन बाण घेऊन जात आहेस. काय तू या तीन बाणांनी युद्ध जिंकणार? वीर बर्बरिकने त्या वृद्ध ब्राह्मणाला प्रणाम केला आणि अत्यंत विनम्रतेने उत्तर दिले, हे विप्र, तुम्ही माझ्या या बाणांना साधारण समजू नका. हे अमोघ आहेत. माझा एकच बाण संपूर्ण शत्रुसेनेचा नाश करण्यासाठी पुरेसा आहे. मला हे युद्ध जिंकण्यासाठी फक्त एकाच बाणाची गरज आहे. ब्राह्मणरूपी कृष्णाने हसत म्हटले, मी तुझ्या या बोलण्यावर विश्वास ठेवू शकत नाही. जर तुझ्या बाणांमध्ये इतकीच शक्ती असेल तर मला काहीतरी पुरावा दे. बघ, समोर हे पिंपळाचे विशाल झाड आहे. जर तू तुझ्या एकाच बाणाने या झाडाच्या प्रत्येक पानाला भेदू शकलास तर मी मानेन की तू या जगातील सर्वात शक्तिशाली योद्धा आहेस. बर्बरिकने हसतच आव्हान स्वीकारले. त्याला माहीत होते की त्याचे बाण अचूक आहेत. परंतु जसेही बर्बरिकने आपल्या भात्यातून बाण काढला आणि त्यावर मंत्राचे संधान केले, त्याच क्षणी लीलाधर कृष्णाने हळूच त्याच झाडाचे एक पान तोडून आपल्या उजव्या पायाखाली दाबले. ते बर्बरिकाच्या शक्तीची अंतिम परीक्षा घेऊ इच्छित होते. बर्बरीकने बाण सोडला. तो अमोघ बाण वायुवेगाने गेला. त्याने डोळ्याचे पाते लवते न लवते तो झाडावर लागलेल्या हजारो पानांना एक एक करून भेदले. संपूर्ण झाड पानांशिवाय रिकामे झाले. पानांना भेदल्यानंतर तो बाण थेट त्या ब्राह्मणरूपी कृष्णाच्या पायाभोवती घिरट्या घालू लागला. बर्बरिक हे पाहून चकित झाला. तो म्हणाला, हे विप्रश्रेष्ठ, आपण या झाडाचे एक पान आपल्या पायाखाली लपवले आहे. कृपा करून आपला पाय बाजूला करा, नाहीतर हा बाण तुमच्या पायाला भेदून त्या शेवटच्या पानालाही भेसेल. याला सर्व पाने भेदण्याची आज्ञा मिळाली आहे.
बर्बरिकाची ही अमोघ शक्ती आणि त्याची सत्यनिष्ठा पाहून श्रीकृष्ण समजले की हा योद्धा कोणत्याही सामान्य उपायाने थांबणार नाही. भगवान श्रीकृष्ण आपल्या वास्तविक चतुर्भुज नारायण स्वरूपात प्रकट झाले. आपल्या समोर साक्षात भगवान विष्णूंना पाहून वीर बर्बरिक त्यांच्या चरणी कोसळला. प्रभू, आपण आणि आपण माझ्यासोबत ही कोणती लीला केली? हे नारायण, माझ्याकडून काही अपराध झाला असेल तर मला क्षमा करा. श्रीकृष्णाने बर्बरिकला उचलून आपल्या हृदयाशी लावले. त्यांच्या डोळ्यात आपल्या भक्तासाठी असीम करुणा होती. ते गंभीर स्वरात म्हणाले, उठ वीर बर्बरिक, तू या युगातील सर्वश्रेष्ठ योद्धा आहेस, यात काही शंका नाही. तुझे सामर्थ्य अतुलनीय आहे. परंतु हे वीरा, धर्माच्या स्थापनेसाठी होत असलेल्या या महायुद्धात तुझा भाग घेणे धर्माच्या विरुद्ध होईल. तेव्हा श्रीकृष्णाने बर्बरिकला त्याच्या वचनाचा तो चक्रव्यूह समजावून सांगितला, जो तो स्वतः पाहू शकत नव्हता. त्यांनी सांगितले की कसे त्याचे हारलेल्यांचा आधार बनण्याचे वचन या युद्धात धर्माच्या स्थापनेतील सर्वात मोठा अडथळा आहे. हे ऐकून वीर बर्बरिक स्तब्ध झाला. तो समजला की तो आपल्या आईला दिलेल्या वचनामुळे धर्माचीच हानी करणार होता. तो कापत म्हणाला, प्रभू, मग मी काय करू? मी वचनात बांधला गेलो आहे. आपणच मार्ग दाखवा. श्रीकृष्णाने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हटले, हे बर्बरिक, कोणत्याही मोठ्या यज्ञापूर्वी किंवा धर्माच्या स्थापनेपूर्वी एका महाबलीची आवश्यकता असते. या युद्धाच्या यशासाठी आणि अधर्माच्या नाशासाठी आम्हाला या युगातील सर्वश्रेष्ठ क्षत्रियाच्या शीशाची, मस्तकाची बळी हवी आहे. बर्बरिकने विचारले, प्रभू, या युगात सर्वश्रेष्ठ क्षत्रिय कोण आहे? कृष्णाने म्हटले, हे वीरा, निःसंशय तो तूच आहेस. तूच या युगातील सर्वश्रेष्ठ योद्धा आहेस. म्हणूनच हे घटोत्कच सुता, आज मी या संपूर्ण सृष्टीचा स्वामी एका ब्राह्मणाच्या रूपात नव्हे, तर एक याचक म्हणून तुझ्या दारात आलो आहे. काय तू धर्माच्या स्थापनेसाठी मला एक दान देशील? वीर बर्बरिकने एका क्षणाचाही विलंब केला नाही. त्याच्या मुखावर भय किंवा संकोचाची कोणतीही रेषा नव्हती, उलट एक दिव्य तेज होते. त्याने हात जोडून म्हटले, प्रभू, हे शरीर, हे प्राण, हे सर्व काही तुमचेच दिलेले आहे. जर हे तुच्छ जीवन आणि माझे हे शीश धर्माच्या स्थापनेच्या कामी येऊ शकत असेल, तर यापेक्षा मोठे माझे सौभाग्य काय असेल? आपण आज्ञा करा, मी तुम्हाला काय दान देऊ? तेव्हा भगवान श्रीकृष्णाने ते शब्द उच्चारले, जे ऐकून आकाशातील देवही कंपित झाले आणि पृथ्वी थरथरली. त्यांनी म्हटले, हे वीरा, मला दानात तुझे शीश, मस्तक हवे आहे. हे ऐकूनही बर्बरिक विचलित झाला नाही. तो हसला. त्याने म्हटले, हे प्रभू, आपली आज्ञा शिरोधार्य आहे. मी तुम्हाला माझे शीश आनंदाने दान करतो. परंतु शीश दान करण्यापूर्वी वीर बर्बरिकने भगवान श्रीकृष्णासमोर आपली एक अंतिम इच्छा प्रकट केली.
तो म्हणाला, हे नारायण, माझे शीश आपण आनंदाने घ्या, पण माझी एक अभिलाषा आहे जी मी तुमच्यासमोर ठेवू इच्छितो. मला माझ्या पित्यांच्या आणि पूर्वजांच्या या महासंग्रामाला, या महाभारताच्या युद्धाला माझ्या या डोळ्यांनी शेवटपर्यंत पाहायचे आहे. मला पाहायचे आहे की धर्माचा अधर्मावर कसा विजय होतो. मला तुमच्या या संपूर्ण लीलेचा साक्षीदार व्हायचे आहे. भगवान श्रीकृष्ण आपल्या भक्ताचा हा असीम त्याग, हे निस्वार्थ बलिदान आणि हा दृढ निश्चय पाहून भावविवश झाले. त्यांच्या डोळ्यांतून प्रेमाश्रू वाहू लागले. त्यांनी बर्बरिकला आपल्या दोन्ही हातांनी उचलून आपल्या छातीशी लावले. त्यांनी म्हटले, तथास्तु बर्बरिक, तथास्तु. तुझे बलिदान व्यर्थ जाणार नाही. तुझे शीश कापल्यानंतरही जिवंत राहील. तुझे डोळे हे संपूर्ण युद्ध पाहतील. आणि एवढेच नाही, आजपासून युगानुयुगे हे जग तुझ्या या बलिदानाला पूजेल. ती तिथी फाल्गुन महिन्याची शुक्ल पक्षाची द्वादशी होती. वीर बर्बरिकने स्वतःच्या खडगाने एकाच वारात आपले शीश कापून भगवान श्रीकृष्णाच्या कोमल चरणी अर्पण केले. इतिहासात धर्मासाठी दिलेले असे दान ना कोणी आधी दिले होते ना कोणी भविष्यात देऊ शकेल. त्याच क्षणापासून वीर बर्बरिक शीश के दानी, शीश दान करणारा म्हणून ओळखले जाऊ लागले. भगवान श्रीकृष्णाने ते दिव्य आणि जिवंत शीश आपल्या हातात उचलले. त्यांनी त्या शीशावर अमृताचे सिंचन केले, जेणेकरून ते अठरा दिवस चालणारे ते महायुद्ध पाहू शकेल. त्यांनी ते शीश कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीजवळील एका सर्वात उंच टेकडीवर एका उंचवट्यावर स्थापित केले. अठरा दिवस ते महासंग्राम चालले. बर्बरिकाच्या त्या शिशाने सर्व काही पाहिले. त्याने भीष्माचा पराक्रम पाहिला, द्रोणांची व्यूहरचना पाहिली, अर्जुनाचे गांडीव पाहिले, भीमाची गदा पाहिली आणि कर्णाचे दानही पाहिले. परंतु सर्वात अधिक बर्बरिकाच्या शिशाने ते पाहिले जे इतर कोणीही पाहिले नाही. त्याने पाहिले की युद्ध कोणी योद्धा करत नव्हता, युद्ध तर स्वतः लीलाधर श्रीकृष्ण करत होते. जेव्हा युद्ध संपले, पांडवांचा विजय झाला. विजयाच्या आनंदात पांडवांमध्ये हा वाद होऊ लागला की या युद्धाच्या विजयाचे खरे श्रेय कोणाला मिळावे. सर्व योद्धे स्वतःला विजयाचे श्रेय देत होते. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, हे पांडवांनो, व्यर्थ वाद घालू नका. या युद्धाचा निर्णय तो करेल ज्याने हे युद्ध निष्पक्ष भावनेने सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्या डोळ्यांनी पाहिले आहे. चला, आपण वीर बर्बरिकाच्या शिशालाच विचारूया, कारण तोच या युद्धाचा एकमेव साक्षीदार आहे. सर्व पांडव श्रीकृष्णासोबत त्या टेकडीवर पोहोचले. त्यांनी बर्बरिकाच्या शिशाला प्रणाम केला आणि विचारले, हे महावीरा, तूच या युद्धाचा निर्णायक आहेस. तूच सांग, या युद्धात विजयाचे श्रेय कोणत्या योद्ध्याला जाते? तेव्हा वीर बर्बरिकाच्या त्या दिव्य शिशाने जे उत्तर दिले ते ऐकून सर्व पांडवांचा अभिमान आणि अहंकार चूरचूर झाला. शीश म्हणाले, हे पांडवांनो, तुम्ही सर्व व्यर्थ श्रेय घेत आहात. मला तर या अठरा दिवसांत युद्धभूमीवर कोणी योद्धा लढताना दिसलाच नाही. मला तर सर्वत्र फक्त एकच दृश्य दिसत होते. मला फक्त भगवान श्रीकृष्णाचे सुदर्शन चक्रच फिरताना दिसत होते, जे अधर्मियांचे शीश कापत होते. आणि मला फक्त मा महाकालीच दिसत होती, जी दुष्टांच्या रक्ताने भरलेले प्याले पीत होती. तुम्ही सर्व तर फक्त निमित्त मात्र होता. हे युद्ध तर स्वतः माझ्या नारायणाने लढले आहे.
हे परमसत्य ऐकून पांडवांनी भगवान कृष्णाची क्षमा मागितली. भगवान श्रीकृष्ण वीर बर्बरिकाच्या या बलिदानाने, त्याच्या सत्यनिष्ठेने आणि त्याच्या या अलौकिक भक्तीने इतके प्रसन्न झाले की त्यांनी त्या शिष्याला आपला सर्वात मोठा वरदान दिला. कृष्ण म्हणाले, हे बर्बरिक, तू ते पाहिले आहेस जे कोणी पाहू शकले नाही. तू माझ्या त्या रूपाला पाहिले आहेस जे मी जगापासून लपवून ठेवतो. तू माझ्या श्याम रूपाला कर्म करताना पाहिले आहेस. आज मी तुला वरदान देतो की कलियुगात जेव्हा पाप आणि अधर्म त्याच्या टोकावर असेल तेव्हा तू माझ्याच नावाने पूजला जाशील. आजपासून तुझे नाव असेल श्याम. तू तुझे शीश दान the less म्हणून माझे भक्त तुला शीश के दानी म्हणतील. तू तुझ्या आईला वचन दिले होतेस की तू हरणाऱ्याचा आधार बनशील. म्हणून कलियुगात जेव्हा माझा भक्त जीवनाच्या लढाईत सर्व काही हरून बसेल, जेव्हा त्याला कोणताही मार्ग दिसणार नाही, जेव्हा तो प्रत्येक ठिकाणाहून निराश होईल, तेव्हा तूच त्याचा हारे का सहारा, हरलेल्यांचा आधार बनशील. जो कोणी तुझ्या दरबारात खऱ्या मनाने फक्त अश्रू घेऊन जरी आला तरी तू त्याची रिकामी झोळी भरशील. तुझी ही भूमी जिथे तुझे हे शीश स्थापित होईल ती खाटू नगरी म्हणून ओळखली जाईल. ती माझ्या स्वतःच्या धाम गोकुळ आणि वृंदावनप्रमाणेच पूजनीय असेल. तुझे दर्शन माझ्या दर्शनाप्रमाणेच फलदायी ठरेल. द्वापर युग संपले. काळाचे चक्र फिरले आणि कलियुगाचा आरंभ झाला. भगवंतांच्या वरदानानुसार ते दिव्य शीश राजस्थानच्या मरुभूमीत, ज्याला आज आपण खाटू म्हणतो, तेथे धरतीमध्ये सामावले गेले. युगे लोटली. धरतीवर पाप वाढू लागले. लोकांची श्रद्धा डळमळू लागली. तेव्हा भगवंतांचे वरदान खरे करण्याची वेळ आली. एके दिवशी खाटू गावात एक अद्भुत चमत्कार झाला. गावातील एक गाय, जी दररोज चरण्यासाठी जात असे, ती एका विशिष्ट ठिकाणी एका टेकडीवर जाऊन उभी राहत असे आणि तिथे पोहोचताच तिच्या स्तनातून दुधाची धार आपोआप वाहू लागत होती आणि जमिनीत सामावत होती. गावकऱ्यांनी जेव्हा हे अद्भुत दृश्य अनेक दिवस पाहिले तेव्हा ते आश्चर्यचकित झाले. त्यांना विश्वास बसला की या जमिनीखाली नक्कीच कोणते तरी दिव्य रहस्य लपलेले आहे. त्या जागेचे खोदकाम सुरू केले गेले. जसेही खोदकाम थोडे खोल गेले तसे धरतीच्या गर्भातून तेच दिव्य, तेजस्वी, अलौकिक शीश प्रकट झाले. ते शीश हजारो वर्षांनंतरही तसेच जिवंत आणि तेजोमय होते जसे कुरुक्षेत्रात होते. गावकऱ्यांनी ते शीश बाहेर काढून त्याची पूजा अर्चना सुरू केली. नंतर तेथील तत्कालीन राजा रूपसिंह चौहान यांना बाबा श्याम यांनी स्वप्नात दर्शन दिले आणि त्या ठिकाणी एक भव्य मंदिर बांधण्याचा आदेश दिला. फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला त्या पावन मंदिरात त्या दिव्य शीशाची स्थापना करण्यात आली. तेच शीश, तेच मंदिर आज खाटू श्यामजींचे विश्वप्रसिद्ध धाम आहे. आजही फाल्गुन महिन्यात, ज्याला फाल्गुन मेळा म्हणतात, लाखो करोडो भक्त आपल्या हातात निशान म्हणजेच धर्माचा ध्वज घेऊन मैलोन मैल पायी चालत अनवाणी पायांनी बाबांच्या दरबारात येतात. बाबा श्याम यांचे चमत्कार अनंत आहेत, त्यांची महिमा अपार आहे. ते आजही त्या मंदिरात बसून आपल्या भक्तांची वाट पाहत आहेत. ते आजही आपल्या भक्तांची आर्त हाक ऐकून धावून येतात. त्यांचा दरबार तो दरबार आहे जिथे कोणी लहान मोठा नाही, कोणी श्रीमंत गरीब नाही. तिथे फक्त भक्त आहे आणि भगवान आहेत.
ही गाथा आहे वीर बर्बरिकची, जो धर्मासाठी शीश दान देऊन शीश के दानी बनला. ही गाथा आहे भगवान कृष्णाची, ज्यांनी आपल्या भक्ताला स्वतःचेच नाव श्याम देऊन पूजनीय केले. आणि ही गाथा आहे त्या अतूट विश्वासाची, जी आजही आपल्याला शिकवते की आयुष्यात कितीही मोठे संकट आले, आपण कितीही हरलो तरी जर आपण खऱ्या मनाने त्यांना हाक मारली तर तो हरलेल्यांचा आधार, आपला खाटूवाला श्याम, आपल्या रक्षणासाठी, आपल्याला विजयी करण्यासाठी नक्कीच येतो.